नारायणपूर म्हटलं की आपल्याला आठवतं ते म्हणजेच एकमुखी दत्त मंदिर. पण तुम्हाला माहीत आहे का, याच दत्त मंदिराच्या बाजूला महादेवांचे एक अतिशय प्राचीन असे शिवमंदिर आहे. तर काय आहे या मंदिराचा इतिहास, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. 12व्या आणि 13व्या शतकात यादव कालखंडात बरीच हेमाडपंथी मंदिर बांधण्यात आली होती. त्यापैकीच एक हे भगवान शंकराचे अतिप्राचीन असे हे मंदिर आहे. नारायणेश्वर या नावाने हे मंदिर ओळखले जाते. या मंदिराच्या नावावरूनच या गावाचे नाव नारायणपूर असे पडले आहे असे मानले जाते. राजमाता जिजाऊ यांनी याच मंदिरात सुवर्ण मुकुट अर्पण केल्याचे आहे असे सांगितले जाते. पांडवसुद्धा याच मंदिरात आल्याचे सुद्धा सांगितले जाते. ही मंदिराच्या मागील बाजू आहे, कारण आम्ही श्री गुरुदत्तांचे दर्शन घेऊन बाहेर पडलो तेव्हा आम्हाला समजले की इथे शिवमंदिर म्हणजे अतिशय प्राचीन असं शिवमंदिर आहे, म्हणून आम्ही बघायला इथे आलो. हा हौद टाईप दिसत आहे. हे मंदिरातील पूजा झाल्यानंतर जे पाणी वगैरे आहे ते बाहेर पडतं. अतिशय कोरीव असं आणि खूप सुंदर असं बांधकाम आहे. याच्या बाजूला एक छोटं शिवलिंग आहे, हे मंदिराचं नाव आहे धनकेश्वर मंदिर. आणि खूप शांतता होती इथे, छान असं मंदिर आहे. त्यानंतर इथून निघाल्यावरती इथे एक मंदिराचा दरवाजा आहे जिथून आपण आतमध्ये मंदिरात प्रवेश करू शकतो. पण याच दरवाजाच्या बरोबर पुढच्या साईडला एक दरवाजा आहे जिथून आपण सरळ दत्त मंदिरामध्ये जाऊ शकतो. आता आपण चाललो आहे मंदिरात. हे समोरच सिद्धिविनायकाचे मंदिर आहे. आतमध्ये अगदी दगडामध्ये बांधकाम केलेलं हे मंदिर आहे. दगडी सभामंडप आहे आणि हे आहे आपल्या महादेवांचं स्वयंभू महादेव शिवलिंग. हे जिथं खाली तुम्हाला बत्ती लावलेली किंवा दिवा लावलेला दिसत आहे, हे महादेवांचं शिवलिंग आहे. इथे नेहमी पाणी राहतं आणि खालीच ब्रह्मा, विष्णू, महेश अशा तीन मूर्ती आहेत असं सांगितलं जातं. खूप छान, खूप प्रसन्न वाटतं या मंदिरात. तुम्ही सुद्धा नक्की जा. जेव्हा दत्त मंदिरात जाल तेव्हा या महादेव मंदिराला नक्की भेट द्या. खरंच खूप मन प्रसन्न होईल. आणि त्यानंतर दर्शन घेऊन आम्ही जेव्हा बाहेर निघालो तेव्हाच इथे गणपतीचे म्हणजेच सिद्धिविनायकाचे मंदिर आहे. हे सुद्धा अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. दगडामध्ये कोरीव बांधकाम केलेलं आहे.
इथून आपण मंदिरातून बाहेर पडतो. पूर्ण दगडामध्ये याचं बांधकाम केलेलं आहे. इथे आतमध्ये आपल्याला पितळेच्या धातूचा नंदी आणि पितळेच्या धातूचे कासव बघायला मिळते. हे मुख्य द्वार आहे जिथून आपण आतमध्ये जाऊ शकतो. हे दगडामध्ये नंदी महाराज आणि इथे आजूबाजूला आपण बघू शकतो हा सभामंडप असावा. हे आपल्याला जे दगडी खांब दिसत आहेत हे अगोदर सभामंडप असावा. त्यानंतर हा मंदिराच्या मागील भाग आहे जिथून आपण आतमध्ये एंट्री केली होती आणि हा पुढे विहीर टाईप काहीतरी आहे, कारण तिथे सांगणारं असं कोणीच नव्हतं, त्यामुळे आम्हालाही इतकी माहिती नाही, पण आम्हाला ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल नक्की लाईक करा.